नमस्कार.
नमस्कार.
सर, आपले नाव आणि पत्ता सांगा.
माझे नाव श्रीकांत तानाजी पाटील, राहणार गोटखिंडी.
ओके. किती वर्षापासून सर आपले प्रोडक्ट वापरताय?
आता 2 वर्ष झालं वापरायला.
2 वर्ष वापरलं, बरोबर. तुम्हाला सर मी मागे एक प्रोडक्ट मी तुम्ही अदर कंपनीचं ह्या प्लॉटला वापरलं, बरोबर?
होय.
आणि alviron organic कंपनीचं तुमच्या लेफ्ट साईडला वापरलं.
होय, वापरलं.
बरोबर. तुम्हाला ह्या दोन्ही प्रोडक्टमध्ये काय फरक वाटला?
आणि फरक वाटलाय की आता ही बघा, ह्या चार सरीसनी तुम्ही दिलेली ही नवीन तुम्ही औषध दिलं का?
हे नवीन दिलं होतं ते तुम्हाला, म्हणजे अदर कंपनी तुम्ही प्रोडक्ट वापरले ह्यामध्ये.
ह्या हां हां.
ओके. आणि ह्या प्लॉटमध्ये alviron organics product वापरलं.
होय.
बरोबर.
ह्या ह्या सहा सरीसनी तुमचं ऑर्गॅनिक ते वापरलं आणि हे नवीन दिलं तर ते ह्या सरीने वापरलं.
वापरलं, हां. नवीन वापरलं, बरोबर. ओके.
हां, ते आता हे काही ऊस बघू शकताय तुम्ही, म्हणजे ही न ही उंची म्हणला जर कली तर फुटव्यामध्ये ते ना जाडीमध्ये फुटव्यामध्ये भरपूर फरक आहे.
उंची आणि फुटव्यामध्ये काय फरक वाटतो का, फुटव्याच्या जाडीमध्ये वगैरे? जर बघूया का आपण जरा?
बघूया की, बघूया.
हा प्लॉट बघू शकता तुम्ही, न वापरलेला alviron ऑर्गॅनिकचा प्लॉट आहे. ओके. आणि शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता की हा alviron ऑर्गॅनिक्सचा प्रोडक्ट वापरलेला प्लॉट आहे. तर तुम्हाला फरक कळेल की हा न वापरलेला प्लॉट आहे आणि हा वापरलेला प्लॉट आहे. ह्याच्यामध्ये फुटव्याची जाडी, रुंदी तुम्ही बघू शकताय. एकंदरीत अल्विरनचं प्रोडक्ट चांगलं काम करत असं तुम्हाला वाटतंय काय?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना?
होय.
म्हणजे तुम्ही ह्या alviron ऑर्गॅनिकच्या प्रोडक्टला समाधानी आहात?
आहे आहे, समाधानी.
आहे. तर असं असं करा की आता तुम्ही दुसरी फवारणी लवकरच घ्या.
हां.
आपली फक्त एकच फवारणी झालेली आहे. एका फवारणीमध्ये एवढा फरक.
समाधानी आम्ही ह्याच्यासाठी आहे की विनोद सरांचं वेळच्या वेळी मार्गदर्शन आणि <clears throat> जे म्हणजे आमच्या वेळास विनोद सरांचं ह्यात भरपूर कष्ट आहे.
हां. हां. हां.
कष्ट म्हणण्यापर्यंत त्यांनी दोन औषध जे प्रोडक्ट दिले आहेत ते आले म्हणजे कंपनीचे आपले दोन, एक नवीन दिलेलं ती ही आणि
ओके ओके ओके. हां. हां. जे अल्विरनचं आहे
आरवीरामचं पहिले दोन म्हणजे वर्षा 2 वर्षापासून वापरतोय ते हे प्रोडक्ट.
ते हे प्रोडक्ट.
तर ह्यात आणि त्यात म्हणजे जमीन आसमानचं पानाची रुंदी सुद्धा तुम्ही सर बघू शकता, अतिशय चांगली.
हां. ओके.
पानाची रुंदी सुद्धा चांगली आहे.
होय.
आणि हिकडली हां, आणि हिकडली बघा बघा ही पानाची रुंदी वगैरे तुम्ही बघू शकता.
दुपारचं ऊन असून सुद्धा आपल्याला ह्यामध्ये काळोख दिसत आहे. एकदम बघू शकता, म्हणजे बारकी अशी रेष वगैरे आणि अशी जाडी वगैरे आलेली नाही याला.
हां हां. नाही नाही नाही.
ओके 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 ओके. म्हणजे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात तर?
आहे आहे, समाधानी.
ओके सर, धन्यवाद सर. आपला चांगला अभिप्राय दिल्याबद्दल धन्यवाद सर.
Thank you.